नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व दिव्यांग बांधवांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. तसंच सर्व दिव्यांग भगिनी बांधव जे काही दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांच्यासाठीच ही व्हिडिओ खूप खास आणि महत्त्वाची आहे. आता सरकारकडून नवीन S O P जारी झालेली आहे. नेमकं कशासाठी ही S O P जारी झाली आहे, काय आहे सरकारचं म्हणणं, दिव्यांगांसाठी नेमकं काय त्यामध्ये आहे, सर्व काही जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया S O P म्हणजे काय आहे, नेमकं सरकारनं काय हे आणलं आहे. तर बघा, महाराष्ट्र सरकारकडून सर्व दिव्यांग व्यक्तींवरील शोषण आणि हिंसेला आळा घालण्यासाठी महाराष्ट्र सरकारने नवीन कार्यपद्धती S O P जारी केली आहे. जिल्हा आणि उपविभागीय दंडाधिकाऱ्यांना गुन्हेगारांवर त्वरित कायदेशीर कारवाई करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. याशिवाय दिव्यांग कल्याण संस्थांच्या नोंदणीची सक्ती करण्यात आलेली आहे, अन्यथा कार्य कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. तर बघा, त्यासाठीचा एक शासन निर्णयसुद्धा तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस म्हणजेच की कालच आलेला आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता, दिव्यांग व्यक्तींच्या विरोधात होणाऱ्या छळ, ॲब्यूज, हिंसा, हिंसाचार, व्हायलन्स आणि शोषण यापासून संरक्षण करण्याबाबतचा हा शासन निर्णय आलेला आहे. दिव्यांग कल्याण विभागामार्फत हा शासन काढण्यात आलेला आहे आणि यामध्ये सुद्धा सर्व काही सांगण्यात आलेलं आहे. नेमकं काय काय तुमच्यासोबत छळ किंवा हिंसाचार असा झाला तर तुम्हाला नेमकं काय सरकारकडून जी प्रोटेक्शन आहे ते कसं काय मिळणार आहे, सर्व काही सांगण्यात आलेलं आहे. हा शासन निर्णय खूप मोठा आहे. मी तुम्हाला थोडक्यात याचं काय लिहिलेलं आहे यामध्ये सर्व काही सांगून देतो. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम सातनुसार समुचित शासन दिव्यांग व्यक्तींच्या विरोधात होणाऱ्या घडणाऱ्या सर्व प्रकारचा छळ, हिंसाचार आणि शोषणापासून संरक्षण देण्यासाठी उपाययोजना करेल. कलम सात एक अ नुसार समुचित शासन अशा घटनांची दखल घेईल आणि अशा घटनांच्या विरोधात कायदेशीर उपाय उपलब्ध करतील. तर अशा प्रकारे हा जो सोळा दोन हजार सोळाचा कलम आहे त्यानुसार तुम्हाला प्रोटेक्शन मिळणार आहे. म्हणजेच की जे छ जे काही छळ तुमच्यावर होणार आहे, हिंसा होणार आहे किंवा जे काही तुमचं शोषण करणार आहेत त्यांच्यावर आता कडक कारवाई करण्यात येणार आहे. तर कार्यकारी दंडाधिकाऱ्यांना दिव्यांग व्यक्तीच्या विरोधात होणाऱ्या घडणाऱ्या छळ, हिंसाचार आणि शोषणाविरुद्ध प्रतिबंधात्मक संरक्षणात्मक उपाययोजना करण्याचे अधिकार आहेत. आणि इथं तुम्ही आणखीन बघू शकता, जे दिव्यांग व्यक्ती आहेत यांच्या विरोधात जो कोणी त्यांचं जो छळ होत असतो किंवा मग हिंसाचार किंवा त्यांचं जे शोषण करणारे आहेत तर त्यांच्यासाठी आता सरकार कडक झालेलं आहे आणि त्यानुसार दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम सातच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी उपविभागीय दंडाधिकारी आणि जिल्हा दंडाधिकारी यांनी या तरतुदी अंतर्गत दिव्यांग व्यक्तीच्या विरोधात होणाऱ्या छळ, हिंसाचार आणि शोषण यांपासून संरक्षण करण्याबाबत एक समान मानवी कार्यपद्धती म्हणजेच की S O P म्हणजेच की स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिडर म्हणजेच की S O P ही कार्यपद्धती आता तयार करण्यात आलेली आहे. आणि त्यानुसार आता सर्व जे काही उपविभागीय अधिकारी आहेत, दंडाधिकारी आहेत आणि जिल्हा अधिकारी दंडाधिकारी आहेत या यांना दिव्यांग व्यक्तीविरोधात होणाऱ्या छळ आणि हिंसाचाराविरुद्ध या घटनांची दखल घेऊन अशा घटनांविरुद्ध जे काही कायदेशीर कारवाई आहे, उपाययोजना, त्यासाठी सक्षम प्राधिकारी म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. आणि त्यानुसार आता दिव्यांग व्यक्तींविरोधात होणाऱ्या घ अशा घटनांबद्दल ते आता पावले उचलणार आहेत. तर बघा, अशी प्रक्रिया कशी काय करणार आहात तुम्ही, तर बघा तुमचं पीडित व्यक्ती जे असतील त्यांना जर दिव्यांग व्यक्ती किंवा मग जे काही त्यांच्या विरोधात जे काही छळ झालेला आहे, हिंसाचार झालेला आहे किंवा मग त्यांचं जे शोषण झालेलं आहे त्याविरोधात ते किंवा मग त्यांच्यासोबतचे जे काही प्रतिष्ठित व्यक्ती असतील ते या घटनांबाबत पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करू शकतात. पोलीस प्रशासन अशा तक्रार दाखल झाल्यास ते उपविभागीय दंडाधिकारी किंवा जिल्हा दंडाधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल करतील. उपगी उपविभागीय दंडाधिकारी, जिल्हा दंडाधिकारी दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळाच्या कलम सात तसेच फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तरच्या कलम एकशे तेहतीस ते एकशे त्रेचाळीस, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसचे कलम एकशे बावन्न ते एकशे बासष्ट नुसार संबंधित तक्रारीवर कारवाई करतील. दिव्यांग व्यक्तींसाठी काम करणाऱ्या संस्था आणि यांना दिव्यांग व्यक्तींच्या विरोधात छळ, हिंसा आणि शोषण होण्याची शक्यता जाणवल्यास ते याबाबतची तक्रार उपविभागीय दंडाधिकारी किंवा जिल्हा दंडाधिकारी यांच्याकडे देऊ शकतील. तर बघा, आता कारवाई कशी होणार आहे बघा, कोणत्याही दिव्यांग व्यक्ती, दिव्यांग संस्था, स्वयंसेवी संस्था पोलिसांकडून दिव्यांग व्यक्तीच्या विरोधात छळ, हिंसाचार आणि शोषण याबाबत तक्रार प्राप्त झाल्यावर किंवा स्वतःहून माहिती मिळाल्यावर उपविभागीय दंडाधिकारी, जिल्हा दंडाधिकारी हे खालील कारवाई करतील. त्वरित प्रतिबंधात्मक संरक्षणात्मक उपाययोजना करतील. तातडीच्या परिस्थितीत अंतरिम आदेश निर्गमित करतील. सुरक्षा, वैद्यकीय मदत, पुनर्वसन आणि इतर सुविधा पुरवण्याचे निर्देश पोलीस प्रशासनाला देतील. तर तक्रार करता करत्यास त्या घटनाविरुद्ध उपलब्ध कायदेशीर उपाययोजना प्रदान करतील. दिव्यांगांच्या हक्कांवर परिणाम करणारे अडथळे किंवा उपद्रव दूर करतील. तर एकंदरीत काय, तर आता दिव्यांग बांधवांना ठिकठिकाणी त्यांच्यासोबत जे होणाऱ्या घटना आहेत किंवा त्यांचा जो छळ होत असतो, त्यांचं जे शोषण होत असते किंवा त्यांच्याविरुद्ध जे काही लोक अशा घटना विविध अपमानित करण्यासारख्या किंवा मग इन त्यांना त्रास देण्यासारख्या घटना होत असतात. तर या विरोधात सर्व दिव्यांग व्यक्ती जे काय आहे त्यांच्यासोबत जे घटना घडली ते आपली तक्रार इथं पोलीस स्टेशनला किंवा मग फौजदारी गुन्हासुद्धा दाखल त्या करू शकतात. आणि यासाठी आता सरकार कडक झालेलं आहे आणि जे काही काही गुन्हेगार आहेत त्यांच्यावर त्वरित कारवाई करण्याचे आदेशसुद्धा आता लवकरात लवकर होत असतात. आणि अशा प्रकारचा हा शासन निर्णय आलेला आहे, म्हणजेच की सर्व काही आता कडक झालेलं आहे. तर दिव्यांगांच्या जे हक्क आहेत त्यांच्यासाठी आता जे हक्क आहेत ते हक्क, त्याचबरोबर त्यांना समाजात एक उंच मानाने जगता यावं यामागचा हेतू सरकारचा आहे. कोणी जर त्यांना अपमानित करत असेल, तर हिंसाचार त्यांच्यासोबत करत असेल, शोषण त्यांच्यावर होत असेल किंवा छळ त्यांचा करत असतील, अपमानित त्यांना करत असतील किंवा मग भांडणे वगैरे करत असतील तर शासन त्यांच्यावर कडक कारवाई करणार आहेत गुन्हेगारांवर, असे या शासन निर्णयात सांगण्यात आले आहे. आणि अशाच प्रकारचा हा जो S O P आहे तो जारी करण्यात आलेला आहे. तर सरकारकडून नवीन S O P जारी करण्यात आलेला आहे. सर्व दिव्यांग बांधवांसाठी आनंदाची गोष्ट आहे. त्यांच्यावर होणाऱ्या छळ आणि त्यांना जे अपमानित व्हावं लागतं वेळोवेळी त्या विरोधात ते तक्रार करू शकतील आणि त्या तक्रारीची त्वरित कारवाई दंडाधिकारी यांच्याकडून होणार आहे. तर मित्रांनो, हा शासन निर्णय थोडा मोठा होता, तर मी मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणजे एकंदरीत काय तर मी तुम्हाला हेच सांगतो मेन की दिव्यांग बांधवांवर होणाऱ्या छळ, त्यांच्या ठिकठिकाणी होत असलेला अपमान किंवा जो त्यांचे आणखीन शोषण आणि अपमानित करण्यासारखं जे काही त्यांच्या विरोधात बोलणार बोलतात, म्हणजेच की अस एकंदरीत त्यांच्या विरोधात जे काही असे गुन्हे करतील त्यांच्यावर कडक कारवाई होणार आहे. तर अशा प्रकारचा हा शासन निर्णय आलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करा, आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.